घर वस्तीत इचलकरंजी येथील धान्य वर्ल्ड फेडरल बँकेसमोर सर्व सोयीनुसार पंचवीसशे चौरस फुटाचा हॉल बँक व ऑफिसकरिता, त्याचबरोबर दोनशे चौरस फूट ऑफिसकरिता भाड्याने देणे आहे. संपर्क संजय विष्णू कांबळे, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस बेचाळीस चाळीस झिरो सात.
नमस्कार, मी राजू मेत्रे, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
हातकणंगले लोकसभेच्या निवडणुकीसाठी इचलकरंजी येथे मतदारांनी सकाळी सात वाजलेपासून मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी रांगा लावल्या. आमदार प्रकाश आवाडे यांनी मतदान करून मतदारांना मतदान करण्याचे केले आवाहन. तर महाराष्ट्र राज्याचे वस्त्र उद्योग अध्यक्ष अशोक स्वामी यांनी मतदान करून मतदारांना मतदान करण्याचे केले आवाहन. माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी मतदारांना मतदान करण्याचे केले आवाहन.
आज जगातल्या सगळ्यात मोठ्या देशातला लोकशाही उत्सव आहे. या लोकशाही उत्सवामध्ये, आनंदोत्सवामध्ये, सणामध्ये सगळीजण आपापला मतदानाचा हक्क बजावून जसं देवाचं दर्शन मंगलमय वातावरणामध्ये, पवित्र वातावरणामध्ये आपण घेतो, तसं उठल्यावर आवरून आज मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावणं म्हणजे देवाचं दर्शन मंगलमय पवित्र वातावरणामध्ये घेण्यासारखं. आणि म्हणून सगळ्या सगळ्यांना विनंती आहे, सकाळी बाहेर पडल्याबरोबर आज पहिल्यांदा मतदान केंद्रावर जावा, आपला पवित्र मतदानाचा हक्क बजावा आणि मग बाकीची कामं. आज चुकायचं नाही. आज शंभर टक्के लोकशाही उत्सवामध्ये जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या आपल्या देशातल्या या आनंदोत्सवामध्ये सहभागी व्हा आणि आपलं कर्तव्य बजावा.
आज आपल्या हातकणंगले मतदारसंघामध्ये लोकशाहीचा महोत्सव सुरू आहे आणि आज संपूर्ण हातकणंगले मतदारसंघामध्ये तसेच गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटकामधले काही मतदारसंघ या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होतं आहे. आणि सकाळपासूनच आमच्या इचलकरंजी शहरामधल्या गंगामाई विद्या मंदिरमध्ये उत्स्फूर्त अशा पद्धतीनं मतदानाची रांग लागलेली आहे. मी व माझं कुटुंबीयसुद्धा आज या ठिकाणी मला जो लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं जो आम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे, तो मताचा अधिकार या ठिकाणी मी बजावलेला आहे. आपणही या ठिकाणी मताचा अधिकार बजावावा अशा पद्धतीचं आव्हान या निमित्ताने मी आपल्याला करतोय.
बरोबर. इचलकरंजी शहरातल्या सर्व सुज्ञ नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी मतदानाचा हक्क बजावा, लोकशाही जीवन ठेवावी, मतदानाचा हक्क बजावा. नमस्कार.